घरी हिंगतून गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडतो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी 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 फसली ओठी गळी, आंब्याचे गोंधळी, आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. हा.
आजच्या पत्रकार परिषदेमध्ये हे दहा उमेदवार मी या ठिकाणी जाहीर करतो. सर्वप्रथम भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये कामगार नेते, नगरसेवक, आंदोलनकारी नेते जगन सोनवणे, माजी नगरसेवक, माजी पाणी पुरवठा सभापती, नगरसेविका विद्यमान भुसावळ सौ पुष्पा जगन सोनवणे, माजी पंचायत समिती सदस्य वरणगाव. त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे दुसरं रावेर विधानसभा मतदारसंघामध्ये कामगार नेते जगन सोनवणे, नगरसेविका पुष्पा जगन सोनवणे, पीपल्स रिपब्लिकन पार्टी संविधान आर्मीचे जिल्हा अध्यक्ष भाई आरिफ शेख, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष ॲडव्होकेट दीपकजी तायडे, अशोकराव अटकाळे रावेर तालुका अध्यक्ष सतीशजी ठाकणे यांची रावेर विधानसभा मतदारसंघामध्ये मी उमेदवारी जाहीर करतो. त्यानंतर या ठिकाणी मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघामध्ये स्वबळावरती आम्ही जे आहे आमचे शगीर शाह, रोशन शाह यांची उमेदवारी जाहीर करतो. त्यानंतर आमचे शशिकांत तायडे यांची उमेदवारी जाहीर करतो. विचव्याचे सरपंच जितेंद्र तायडे यांची उमेदवारी जाहीर करतो. त्यानंतर या ठिकाणी लखन बाविस्कर यांची उमेदवारी जाहीर करतो आणि ॲडव्होकेट दीपक तायडे साहेब यांची उमेदवारी जाहीर करतो. त्यानंतर या ठिकाणी जळगाव ग्रामीणमध्ये या ठिकाणी ॲडव्होकेट सीमिताताई महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष झालटे यांची उमेदवारी जाहीर करतो. पत्रकार सुरेश दादा कोहली यांची उमेदवारी जाहीर करतो. नारायणराव सपकाळे यांची जळगाव शहरामध्ये उमेदवारी जाहीर करतो. त्यानंतर या ठिकाणी पुन्हा जे आहे मुकेश जाधव, त्याच्यानंतर विजय भील, चंद्रकांत बडगुजर यांची जळगाव ग्रामीणमध्ये उमेदवारी जाहीर करतो. त्यानंतर या ठिकाणी चाळीसगावमध्ये आमचे दिवंगत नगरसेवक कालिदास भाऊ आहिरे यांची पत्नी नगरसेविका कमलताई कालिदास आहिरे, त्याचबरोबर या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य रतन मेंबर वानखेडे किनगाव, तसेच ग्रामपंचायत सदस्य राहुल साळुंके किनगाव व पत्रकार मिलिंद भाऊ सोनवणे चोपडा, त्याचबरोबर डॉक्टर अशोक सैंदाने, परशुराम करणगाडे यांची उमेदवारी जाहीर करतो. त्यानंतर या ठिकाणी चाळीसगावमध्ये सांगितलं त्यांच्यासोबत डॉक्टर सिद्धार्थ सैंदाने व प्रदीप आहिरे यांची देखील उमेदवारी जाहीर करतो. भडगाव पारोळ्यामध्ये बापू गायकवाड, प्राध्यापक अशोक सैंदाने, भगवान सोनवणे, त्याचबरोबर विजय निकम यांची उमेदवारी जाहीर करतो. जळगाव शहरामध्ये आता सांगितलं, त्यानंतर जळगाव ग्रामीणमध्ये आता सांगितलं. त्यानंतर या ठिकाणी अंमळनेरमध्ये सुभाष सुभाषदादा आगडे, त्याचबरोबर अप्पासाहेब धनगर, ॲडव्होकेट सतीश सैंदाणे, ॲडव्होकेट शिवकुमार ससाने, सुनंदाताई पानपाटील यांची उमेदवारी जाहीर करतो. त्यानंतर पाचोरामध्ये आमचे पी आर पीचे उत्तर महाराष्ट्राचे युवा अध्यक्ष, त्याचबरोबर महाराष्ट्राचे संविधान आर्मीचे अध्यक्ष भाई राकेशजी बग्गन यांची उमेदवारी जाहीर करतो. त्यानंतर राजू सोनवणे, आधार सोनवणे यांची उमेदवारी जाहीर करतो. त्यानंतर या ठिकाणी जामनेरमध्ये अतुलभाई मेढे पत्रकार, पत्रकार दादाराव वाघ, त्यानंतर श्रीरामभाई राठोड आणि आमचे कामगारांचे नेते राष्ट्रीय मजदूर सेनेचे जिल्हाध्यक्ष भाई हरिजी सुरवाडे यांची जामनेरमधून उमेदवारी जाहीर करतो. अशा पद्धतीने या ठिकाणी अकरा ठिकाणी आम्ही जे आहे स्वबळावरती या ठिकाणी मुंबईमध्ये कोणाचं सरकार येईल याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, परंतु जळगाव जिल्ह्यामध्ये आपकी बार संविधान सरकार, सर्व संविधानवादी शक्ती, सर्व आरक्षणवादी शक्ती एकत्र करून या ठिकाणी जे आहे आम्ही तीस वीस तारखेला जळगावच्या शिवतीर्थ ग्राउंडवरती या ठिकाणी ज्या पद्धतीने शिव स्वराज्य यात्रा काढण्यात आली, शिव स्वराज्य यात्रा काढण्यापेक्षा संविधान स्वराज्य यात्रा काढायला पाहिजे होती. म्हणून या ठिकाणी जळगावमध्ये वीसला वीस ऑक्टोबरला शिवतीर्थ ग्राउंड चलो जळगाव या ठिकाणी आम्ही जे आहे संविधान स्वराज्य महामेळावा घेणार आहोत. त्यानंतर तीस ऑक्टोबरला भुसावळला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्राउंड या ठिकाणी संविधान स्वराज्य महामेळावा या ठिकाणी आम्ही दरवर्षाप्रमाणे यंदाही घेणार आहोत आणि त्या ठिकाणी या सगळ्या उमेदवारांना जे आहे आम्ही संपूर्ण शक्ती देण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत असे या ठिकाणी जाहीर करतो. आमची एकच मागणी आहे की माजी आमदार संतोष चौधरीची हकालपट्टी आणि भुसावळमध्ये जगन सोनवणे यांना उमेदवारी मिळाली पाहिजे, अन्यथा जळगाव जिल्ह्यामध्ये हम तो डूबे सनम मगर तुमको भी साथ में लेके डुबेंगे अशी आमची या ठिकाणी परिस्थिती आहे. आमची प्रचंड शक्ती ताकद आहे. भुसावळमधून विधानसभेमध्ये आमदार जगन सोनवणेशिवाय कोणी होऊ शकत नाही अशी लाट निर्माण झालेली आहे आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने यावेळेस जे आहे आम्हाला या ठिकाणी पुन्हा दोन हजार चोवीस मध्ये उमेदवारी द्यावी असं जाहीर करतो, अन्यथा आम्ही राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा प्रचार करणार नाही हे या ठिकाणी जाहीर करतो.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ, फुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. आहा.
मोत्याची नाकामध्ये गे अंबा, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये.
सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये. आंबा तलगळाचं पाणी गे आंबा, पाणी कशानं लाली लाले गे लाली लाले, पाणी कशानं लाली लाले गे लाली.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.